नांदेड जिल्ह्यातील आदिवासी कोळी महादेव जमातीचे न्याय हक्कासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात शिवाजी व्यंकटराव गलांडे, शंकरराव मनाळकर, के. एन. जेठेवाड, रेजितवाड काका, राम मालेवाडी, गिरधारी मोळके पाटील, कल्याणराव मोळके पाटील, मधुकर भिसे, भालचंद्र मोळके, महादेवराव बोईनवाड, व्यंकटराव करेवाड, भामटे sir, Madhavrao Punwad, Gunwantrao Misalwad, advocate Boinwad madam, Jethewad madam व असंख्य समाजबांधव दिनांक 15/9/2025 रोजी पासून आमरण उपोषणाला बसण्याबाबत ठराव घेण्यात आला. आदिवासी कोळी महादेव समाजाचे सात प्रमाणपत्र मिळत नाहीत व व्हॅलिडिटी प्रमाणपत्र जात पडताळणी करून मिळत नाही. त्यामुळे न्यायालयामध्ये जाऊन प्रमाणपत्र मिळवावे लागणार, म्हणून सर्वांना जात प्रमाणपत्र मिळावे व व्हॅलिडिटी मिळावी यासाठी मोठ्या संख्येने आंदोलनासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड येथे हजर राहावे याबाबत बैठकीत आवाहन करण्यात आले होते. AMK News Channel, Nanded.
तर आदिवासी कोळी समाजाची आज महत्वपूर्ण बैठक झालेली आहे. काय निर्णय झालेले आहेत?
आदिवासी कोळी महादेव जमाती साठी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 17 सप्टेंबर या रोजी मराठवाडाभर जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आम्ही अमरण उपोषण करणार आहोत. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आम्ही 15 तारखेपासून अमरण उपोषण करणार आहोत. त्या अनुषंगाने ही बैठक होती. या बैठकीला जिल्ह्यातून सर्व ज्येष्ठ माता भगिनी सर्व उपस्थित होते आणि 15 तारखेला आम्ही अमरण उपोषण करणार आहोत असे आमचं ठरलेलं आहे. आणि आदिवासी कोळी महादेव जमातीतर्फे मी समाजाला विनंती करतो की येणाऱ्या 15 तारखेला सर्व जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्येने आपण या आमरण उपोषणासाठी इथे उपस्थित राहावे आणि आपल्या समाजाची ताकद शासनाला आपल्याला दाखवायची आहे आणि आपल्याला आपले मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत. यासाठी सर्व समाजाला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहावे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी.
लोक किती संख्या येणार आहे अंदाजाने?
जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्येने आम्ही इथं, हजारोच्या संख्येने आम्ही इथं उपस्थित आहोत. जिल्हा प्रशासनाला आम्ही हेच सांगतो की बा, आम्हाला जे इथं सुलभरित्या सर्टिफिकेट मिळत नाहीत, त्यानंतर आम्हाला व्हॅलिडिटी मिळत नाही. का मिळत नाही? आम्ही जमातीमध्ये आहोत, आम्ही जनगणनेमध्ये आहोत. आदिवासी म्हणून आम्हाला जनगणनेमध्ये नोंदला जातो आणि आम्हाला सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी देते वेळेस आम्हाला त्रास देतो हे सरकार.
आणि याच अनुषंगाने आम्ही हे करणार.
दुसरे काही समाज बांधव आहेत दुसऱ्या समाजाचे, ते त्या या ट्रायबलमध्ये नसताना सुद्धा ते दावा करत आहेत की आमचा हैदराबाद गॅजेट लागू करा.
हे बघा,
त्या जमातीमध्ये असून तुम्हाला न्याय भेटत नाही, काय म्हणतात शासनाला?
तेच आम्हाला शासनाला दाखवायचंय व आम्ही इथं आहोत, आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला कोर्टात गेलं की न्याय मिळतो आणि तुम्ही फक्त अधिकारी त्रास देतात मग आणि तुम्ही हुशार आहेत का, हे आम्हाला कुठं ना कुठं जागा करून द्यावं लागेल सरकारला.